Shirdi च्या श्री साईबाबा सुपर हॉस्पिटलमध्ये एक अवघड आणि आव्हानात्मक अशी शस्त्रक्रिया पार पडली आहे. डोक्यावरील जवळपास तब्बल पाच किलो वजनाची गाठ काढण्यात डॉक्टरांना यश आलंय. अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील अनिकेत इंगळे या तरुणाच्या डोक्यावर वाढलेली प्रचंड मोठी आणि त्रासदायक गाठ काढण्यात अनेक रुग्णालयांनी नकार दर्शवला होता, परंतु श्री साईबाबा सुपर हॉस्पिटलने ही अवघड शस्त्रक्रियेची जबाबदारी उचलली आणि पंचवीस जून रोजी किचकट शस्त्रक्रिया यशस्वी पार पडली आहे. अत्यंत गुंतागुंतीच्या शस्त्रक्रियेत डॉक्टरांनी अनिकेतच्या डोक्यावरून तब्बल पाच किलो वजनाची गाठ यशस्वीरित्या काढली आहे. श्री साईबाबा संस्थान संचलित हे रुग्णालय गरीब आणि गरजूवंत रुग्णांसाठी कार्यरत आहे. साईबाबा हयातीत असताना जशी रुग्णसेवा करत असत, तसंच काम आज साई संस्थानच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे.
नमस्ते, ओम साईराम. मी डॉक्टर अजिंक्य बापूसाहेब पानगव्हाणे. मी Shirdi साईबाबा सुपर हॉस्पिटल येथे सर्जन म्हणून कार्यरत आहे. ओ पी डीमध्ये आपल्याकडे अनिकेत इंगळे नावाचा एक पेशंट आला होता, ज्याच्या डोक्यावर मोठा ट्युमर होता, स्कॅल्प ट्युमर आपण त्याला म्हणतो, जो बऱ्यापैकी तीस बाय पंचवीस सेंटीमीटरचा आणि जवळपास पाच किलो वजनाचा होता. आता एवढी आव्हान आव्हानात्मक शस्त्रक्रिया कोणी करायला तयार नव्हतं. बऱ्याच ठिकाणी मोठ्या मोठ्या हॉस्पिटलला जाऊन आला होता, पण जीवाला धोका असल्यामुळे कोणी ते करायला तयार नव्हतं. ज्यावेळेस तो Shirdi हॉस्पिटल येथे आला, बाबांचे बाबांवर श्रद्धा ठेवून आला, त्यावेळेस आपण हा धाडसी निर्णय घेतला की आपण याचं ऑपरेशन करून आपण याचं जे दुखणं आहे ते आपण दूर करूयात. आणि बाबांच्या कृपेने पंचवीस जून रोजी हे ऑपरेशन सक्सेसफुल झालं. ऑपरेशन बरंच आव्हानात्मक होतं, बऱ्याच ठिकाणी रक्तस्राव चान्सेस होते, महत्वाचे रक्तवाहिन्या होत्या आजूबाजूला, तरी पण हे सर्व कमीत कमी रक्तस्रावात आणि सक्सेसफुली ऑपरेशन झालं. पेशंटच्या डोक्यावरून खूप मोठा गोळा हटल्याचं समाधान पेशंटच्या चेहऱ्यावर नक्कीच दिसत होतं आणि पेशंटच्या नातेवाईकांच्या आनंदाला काही पारावार उरला नव्हता. कुठेही न होणारी शस्त्रक्रिया इतकी महाग, ती पण दोन दोन तीन तीन लाख रुपये लागणारी शस्त्रक्रिया Shirdi साईबाबा हॉस्पिटल येथे फ्री ऑफ चार्ज झाली. आणि खरंच म्हणजे हे बाबांचं जी सेवा करायची संधी देतात त्याहून मोठी गोष्ट काही नाही. मी ह्यामध्ये माझे सर्व माझे सहकारी डॉक्टर भूलतज्ञ doctor Nihar Joshi, doctor neurosurgeon doctor Mukund Chaudhari sir आणि surgery ओटीची टीम, ज्यात in charge doctor Vidya Kadam, Aliya Shaikh sister, Ranjana Shinde sister, Nilesh Rawas brother, Sunita Yerende sister, Shehnaz Pathan sister, Yogita Jawale sister, Jayashree Cholke sister, तसेच ओटी टेक्निशियन स्टाफ गौतम मोकळ, रवी निर्मळ, बाळासाहेब डांगे, बाळासाहेब मोकल, जयश्री कोळगे, मिथुन गायकवाड, मंगेश त्रिभुवन. आणि मी स्पेशल thanks देईल सोशल वर्कर मॅडम सु- सोनल नागपुरे मॅडम आणि शोभा गाडेकर मॅडम यांना, की ज्यांनी ही पूर्ण शस्त्रक्रिया फ्री ऑफ चार्ज आम्हाला करू दिली. अ, मी ॲडमिनिस्ट्रेशन, साईबाबा सुपर हॉस्पिटलचं ॲडमिनिस्ट्रेशन यांचं मनापासून धन्यवाद देतो. सी ओ गोरक्ष गाडीलकर सर, नंतर <clears throat> लेफ्टनंट कर्नल, वैद्यकीय अधिकारी लेफ्टनंट कर्नल ओक सर, उपवैद्यकीय अधिकारी अ, प्रीतम वडगावे सर, अ, सुरेश टोलमारे सर यांचं, की यांनी मला ही संधी दिली आणि अ, साईबाबांच्यावर विश्वास ठेवून आलेल्या पेशंटसाठी आपण किती चांगले काम करू शकतो आणि साईबाबांच्या आशीर्वादाने किती सक्सेसफुल surgery होऊ शकते, हे याचं एक उत्तम उदाहरण ते झालं. धन्यवाद.
पेशंटला काय आता अ,
पेशंटच्या आयुष्यात एकदम तीनशे साठ डिग्री चेंज झालाय, की ज्यावेळेस एखादा पेशंट म्हणजे साधा फोटो जरी काढायचा म्हटला तरी पण डोक्यावर डोके असं विचित्र काहीतरी दिसत असताना पेशंटची मानसिक खच्चीकरण होत होतं. आता तो बऱ्यापैकी अं, म्हणजे त्याचं प्रोफेशनच फोटोग्राफी होतं. सो <laughs> त्याच्या चेहऱ्यावरचं स्मित हास्य बघूनच आपल्याला असं वाटलं की आपण कोणाच्या तरी आयुष्यात किती सुंदर बदल घडवून आणलेला आहे आणि तो ज्या पद्धतीने सॅटिस्फाईड होता या गोष्टीशी की माझ्यासोबत किती चांगलं झालंय असं, आणि त्याच्या घरच्यांच्या आनंदाला तर खरंच पारा उरला नव्हता.